महायुतीत नाशिकच्या जागेवरून महायुतीत तिढा कायम आहे. एकीकडे शिवसेना शिंदे गटाचे हेमंत गोडसे यांच्याकडून नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या तिकिटासाठी जोर लावण्यात येतोय, तर दुसरीकडे भाजप देखील या जागेसाठी आक्रमक आहेत. त्यातच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नाव घेत उमेदवारीचे स्पष्ट संकेत दिले आहेत. छगन भुजबळ म्हणालेत की उमेदवारीसाठी माझी मागणी आणि आग्रह नव्हता. दिल्लीत बैठकीत माझ्या नावाची अचानक चर्चा सुरू झाली. मला बोलविण्यात आले. मी होळीच्या दिवशी मुंबईहून नाशिकला यायला निघालो. मला पुन्हा मुंबईला बोलविण्यात आले. फडणवीस यांना विचारले, माझ्या उमेदवारीची चर्चा आहे, ते खरे आहे का? फडणवीसांनी मला सांगितले, हो खरे आहे, त्यामुळे तुम्हालाच उभे राहावे लागेल, असे म्हणत मंत्री छगन भुजबळांनी उमेदवारीचे संकेत दिले आहेत. ज्याला उभे राहायचे असते तो चार पाच महिन्यापासूनच चर्चा करतो. मात्र माझे नाव अचानक पुढे आल्यानंतर आमची काही लोकांसोबत चर्चा सुरू झाली. त्यावेळी ही गोष्ट मीडियापर्यंत पोहोचली. त्यामुळे नाशिक पुन्हा एकदा चर्चेत आलं. नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीचा फार आग्रह आहे. त्यामुळे नाशिकच्या जागेबाबत चर्चा सुरू आहे. जो निर्णय वरिष्ठ देतील तो मला मान्य आहे. महायुतीसाठी आम्ही सर्व एकजुटीने काम करणार आहोत. महायुतीकडून राष्ट्रवादीला नाशिकची जागा सुटली तर राष्ट्रवादीचे घड्याळ हीच निशाणी असणार आहे, असे त्यांनी म्हटलंय. मराठा समाजाकडून छगन भुजबळांविरोधात होर्डिंग लावण्यात आले. याबाबत ते म्हणालेत की माझ्या नावाचे होर्डिंग लागले. मी पुन्हा सांगतो, मी मराठ्यांना विरोध कधीच केला नाही. मी आरक्षणाला सपोर्ट केला. ओबीसीमध्ये नको, वेगळे आरक्षण द्या ही मागणी होती, ती मान्य झाली. ही माझी चूक असेल तर ती मी चूक केली आहे. असे होर्डिंग का लावतात मला माहीत नाही. निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने होऊ द्या, असे त्यांनी म्हटलंय. पंकजा मुंडे यांना अडवले त्यावर काहीच बोलल्या नाहीत. प्रणिती शिंदे या कधीही मराठा समाजाविषयी बोलल्या का? त्यांना का विरोध केला? त्या दलित वंजारी आहेत म्हणून का? या समाजाच्या उमेदवाराने उभे राहायचे नाही का हे तरी सांगा. असा बोर्ड लावून मराठा समाजाचे नुकसान होणार आहे. राज्यभर चांगले चांगले मराठा समाज नेते आहेत, त्यांच्या विरोधात देखील बोर्ड लावले जातील, असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिलाय. Bureau report, Saprem Marathi.